सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
असेल त्या ठिकाणी अशोकराव काळे साहेबांमुळे लागलेला आहे. कारण मला भानुदास मुरकुटे साहेबांनी श्रीरामपूरला आमदार म्हणून यावं म्हणून विनंती केली आणि मी काळे साहेबांमुळे खासदार झालो. आता योग बघा, 2014ला मी खासदार झालो. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, त्यावेळेस लोकांचा एवढा प्रेम आणि कल होता, मोदी साहेबांना PM करण्यासाठी शिर्डीच्या जनतेने सर्वांनी मतदान केलं. 2019ला त्या ठिकाणी पुन्हा मोदी साहेबांनाच मतदान केलं आणि शिर्डीच्या खासदाराला मोदी साहेबांना मत देण्यासाठी आपण सर्वांनी मत दिलं. राजकारणामध्ये काय घडत असेल ते माहीत नाही, परंतु मला एक आठवतंय, 2014ला माझ्याबरोबर काळे साहेब होते, 2019ला माझ्याबरोबर राधाकृष्ण विखे साहेब होते. आणि म्हणून राजकारणामध्ये कुणाचं कोण नसतं, हा फिरतं चक्र आहे आणि चक्राला कनेक्टिव्हिटी जी असती टोकाचं भूमी पाहिजे नाही. आणि म्हणून मला असं वाटतं ह्या मतदारसंघामध्ये मी जास्त बोलणार नाही, दोन गोष्टीचा उल्लेख करेन. 2014ला मी खासदार झालो, 2019 9 ते 14पर्यंत ह्या भागातले जे खासदार होते त्यांचा निधी होता 1 कोटी 31 लाख रुपये ह्या ठिकाणी मला वर्ग केला. म्हणजे माझ्या पूर्ण 10 वर्षाच्या कालखंडामध्ये 2 वर्षाचा निधी सोडला तर मला 40 कोटी रुपये आणि वाकचौऱ्याचे 1 कोटी 31 लाख 41 कोटी रुपये खर्च करण्याचा आपण सर्वांनी आधी मी प्रत्येक गावामध्ये ह्या ठिकाणी काम देण्याचा प्रयत्न केला आणि 90-95% गावाला खासदार निधी दिला. परंतु त्या ठिकाणी आम्ही निधी देत असताना आम्ही भूमिपूजन केलं नाही, उद्घाटन केलं नाही, म्हणून गावामध्ये चर्चा आहे खासदारांनी काय दिलं. मी पहिला महाराष्ट्रामध्ये खासदार आहे की जिल्हा परिषदेच्या प्रत्येक शाळेला कम्प्युटर देणारा खासदार. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ह्या मतदारसंघामध्ये खासदार निधीचा आंधळा असेल, बहिरा असेल, मुका आहे, तो 5 कोटी 5 लाख रुपये खर्च करण्याचा अधिकार आहे. आणि ह्या ठिकाणी काळेसाहेब आहेत आणि विखे साहेब पण आहे. आम्हाला खासदार निधी लोकसभेला 5 कोटी रुपये मिळतो आणि आमदार साहेबाला एका विधानसभेला 5 कोटी रुपये मिळतो. आणि लोकांना असं वाटतं की खासदार 6 विधानसभेचा खासदार आहे, त्यांच्याकडलं गबुळं बसलेलं आहे, माल खिशामध्ये लय आहे, पण आम्हाला 80 लाखच रुपये द्यायचे. 80 लाखामध्ये सर्व तालुक्याच्या जनतेने आणि गावकऱ्यांनी मतं दिलेली आहे आणि म्हणून फूल नाही फुलाची पाकळी त्या गावामध्ये गेली पाहिजे, ही खासदाराची भूमिका आहे. आणि म्हणून 41 कोटी 31 लाख रुपये आम्ही पूर्ण खर्च केले. खर्च करत असताना आम्ही शिंदे साहेबांबरोबर गेलो. 2 वर्षाच्या काळामध्ये हे 598 कोटी रुपये या ठिकाणी मला शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार असतील किंवा पालकमंत्री महोदय पालकमंत्री असल्यामुळे त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने हे पैसे मिळाले. आणि प्रत्येक गावामध्ये आपण काय, मी 2014ला खासदार झाल्यानंतर 54 वर्ष रखडलेलं निलवंड्याचं काम होतं. आम्ही लोकशाही पद्धतीने आझाद मैदानावर उपोषण केलं, जलदिंडी नेली, या ठिकाणी लोकसभेमध्ये मांडलं, गडकरी साहेबांच्याकडे आग्रह केला आणि त्यामुळे केंद्राने त्याला जल आयोगाची मान्यता दिली. आणि खरं काम या 2014 पासून 2023ला त्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असेल, आपले पालकमंत्री यांच्या शुभ हस्तेने आपण उजव्या डाव्या कालव्याला आपण पाणी देऊ शकलो. म्हणून पाणी देत असताना ह्या भागामध्ये राजकारण न करता कामं द्यायची भूमिका ठेवली आणि म्हणून मी कामाच्या रूपाने पोहोचलो, त्या ठिकाणी आम्ही उद्घाटन करू शकतो. मी 2095ला कर्जत जामखेडचा आमदार असताना मी माझ्या तालुक्यामध्ये कामं केले. एक जरी गावातला माणूस आला त्याची समस्या सोडवल्या. आम्ही भूमिपूजन केलं नाही, उद्घाटन केलं नाही, 95ला केलं नाही, 99ला केलं नाही, 2004ला केलं नाही. आम्हाला 95ला मी 25,000 मतांनी आलो, 99ला 42,000 मतांनी आलो, 2004ला सोनिया गांधीची सभा झाल्यानंतर देखील 17,000 मतांनी आलो. आणि म्हणून कार्यकर्त्याचा आमदार झालो होतो आणि म्हणून सतत मतं येत होते आणि वाजवायची काही गरज पडली नाही. परंतु मला 2024ला असं वाटायला लागलं, माझ्या जामखेडचे लोक बोलत होते, खासदार आमदार साहेब वाजवायला पाहिजे, पैसे दिले तर भूमिपूजन करायला पाहिजे, काम झाल्यानंतर उद्घाटन करायला पाहिजे. पण आणखी आता माझं 60 वर्ष पूर्ण होऊन मी 61 मोड होण्याचा काय प्रश्न राहिला नाही. चांगलं काम करण्याची संधी आपण दिलेली आहे आणि म्हणून मला दोन गोष्टीचा उल्लेख करेल. मी खासदार झाल्यानंतर ह्या भागामध्ये मी ड्राय पट्ट्यातला आमदार होतो आणि ह्या बागायत पट्ट्यामध्ये आमदार येताना मी मागाशी नितीन भाऊनी सांगितलं, आम्ही आता इथे काळे साहेब आहेत आणि विखे साहेब पण आहे. आमच्याकडे ग्रामपंचायत नाही, आमच्याकडे सोसायट्या नाही. या ठिकाणी आलेल्या माणसानी मी 2014चं सांगतो नामदार साहेब, मी 2014चं सांगतो नाही तर आत्ताचं होईल असं. या ठिकाणी 2014ला आमच्याकडे काय नव्हतं. त्यामुळे ज्या ज्या व्यक्तींनी आम्हाला मतं तर कोणते पक्ष कोणता असाना गावच्या लोकांनी हा सांगतो ना, ते त्याच सांगतो. त्या ठिकाणी जनतेने आम्हाला मतदान केलं. त्यामुळे हे करत असताना 2019ला नामदार साहेब, ते 2014 2019च सांगतोय, म्हणजे ते वाजवायला नाही येत म्हणून मी सांगतोय, त्याला संदर्भ देतो, गैरसमज करू नका. त्या ठिकाणी आपण केलं, त्यामुळे मला सवय लागलेली आहे, बिना वाजता काय काम केलं तरी जनतेरूपे मताच्या रूपाने आमच्याकडे येतं. आणि म्हणून मला असं वाटतं त्या ठिकाणी कामं करत असताना मी एक उल्लेख करेन, मी ह्या मतदारसंघामध्ये आपण ऊसाचं उत्पादन क्षेत्र सर्वात जास्त आहे आणि म्हणून मी खासदार झाल्यानंतर मी कर्जत जामखेडला देखील आमदार होतो. शेतकऱ्यांचं ज्यावेळेस भुसार बाजारामध्ये शेतामध्ये पिकतं त्यावेळेस सरकारी खरेदी होत नव्हती आणि म्हणून सरकारी खरेदी जर शेतकऱ्यांचा माल डायरेक्ट केला तर शेतकऱ्याला 1-2 रुपये 3 रुपये अधिक मिळतात. आणि म्हणून मी खासदार झाल्यानंतर 2014ला मी नूडल एजन्सीचा दादा महाकिसान संघाला, आज मला पत्रकारांनी एक प्रश्न विचारला की खासदार साहेब आपण एक कंपनी निर्माण केली आणि त्या कंपनीचे आपले संचालक सर्व घरचे आहेत. हो, माझी कंपनी, माझा मुलगा MBA केलेला आहे, प्रशांत सदाशिव लोखंडेच्या नावाने कंपनी आहे, घरचे शेअर होल्डर आहे. आणि घरचे शेअर होल्डर जरी असेल, MBA केल्यानंतर ती प्रॉपर प्रोप्रायटर असेल, पार्टनरशिप असेल, लिमिटेड कंपनी असेल, प्रोड्युसर कंपनी असेल, लिमिटेड कंपनी असेल, अशा कंपनीला ऑपरेशन ग्रीनमध्ये प्रोजेक्ट टाकला. मला माहीत होतं या ठिकाणी आपल्याला जर शेतकऱ्याला योग्य नाव द्यायचं असेल तर मला वाटतं शेंद्यावर कांद्यावर प्रकल्प प्रोसेस केलेल्या कांद्याला ज्या शेतकऱ्यांनी मला मतं देताना कधी बघितलं नाही, मी कधी चपटी दिली नाही, मी कधी पॅकेट दिलं नाही, परंतु मतदारांनी मला मतं दिलेले आहे. आणि म्हणून मला असं वाटलं कांद्यावर प्रकल्प कांद्यावर प्रक्रिया करणारा उद्योग आला पाहिजे आपल्यामध्ये. आणि मी खेमाण्यांच्या नावाने माझ्या मुलांनी कंपनी टाकली आणि तो प्रकल्प नगर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी ऑपरेशन ग्रीनमध्ये आपण चालू. माझी एकच भूमिका होती, शेतकऱ्याला 2-3 रुपये जर जास्त दिले तर कुणी दिले पैसे, आमच्या खासदारांनी ते पैसे मिळून दिले. म्हणून आम्ही भूमिका ठेवली की कांद्यावर प्रकल्प केलेला 1 नंबरचा एक्सपोर्ट कांदा होईल, 2 नंबर देशामध्ये विकला जाईल आणि तिसरा फेकून जाणारा कांदा आहे प्रोसेस करून त्याला फ्रेश बनवून त्या ठिकाणी लोकल मार्केटमध्ये देता येईल. आणि म्हणून हे काम करत असताना सरकारी योजना आहे, सरकारचा प्रोजेक्ट, सरकार कंपनी निर्माण करून काम करत असेल त्यामध्ये कसली भूमिका नाही. आणि म्हणून मला वाटतंय ह्या मतदारसंघामध्ये काम करत असताना दोन गोष्टीचा उल्लेख करेन. लोक रिटायरमेंट झाल्यानंतर राजकारण येतात. मी वयाच्या 15व्या वर्षी आज भारतीय जनता पक्षाचा 45 वर्ष झाले ना, 45 वर्ष झालं. मी 12वीला होतो त्यावेळेस मुंबईला बांद्राला भारतीय जनता पक्षाचं पहिलं अधिवेशन झालं. मी हशवाडोनींचा कार्यकर्ता असल्यामुळे त्या कार्यक्रमाला VIPचं जेवणाची व्यवस्था, अटल बिहारी छागलाची व्यवस्था ही सदाशिव लोखंडेवर होती आणि ती व्यवस्था आज 45 वर्ष आम्ही सक्रिय राजकारणात असल्यामुळे सामाजिक न्याय आणि सर्वांना घेऊन, आणि म्हणून मला असं वाटतं या ठिकाणी मला 2014ला, या ठिकाणी 2019ला आणि 2024च्या निवडणुकीमध्ये परिवर्तन होत असतं. मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत, ह्यांच्या आणि राज्य आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत. त्यांनी एक दिलानी या ठिकाणी सदाशिव लोखंडेला उमेदवारी घोषित केली आणि मतं या ठिकाणी मागण्यासाठी मी आपल्याला आश्वासित करतो. या ठिकाणी विखे पाटील साहेबांचं या ठिकाणी जिम्मेदारी दिली आणि विखे पाटील साहेबांनी पूर्ण, माझ्याकडून काय चुका झाल्या असतील परंतु मला सत्य बोलायची सवय असल्यामुळे काय चुका झाल्या असतील तर मागे मागे येऊन या पुढच्या काळामध्ये आपण काम या ठिकाणी मी विखे पाटलाचं खास करून धन्यवाद देईन की ज्या शेतकऱ्याला अनेक वर्ष दुधाला योग्य भाव मिळत होता, विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली 5 रुपये दुधाला पर लिटर देण्याचा निर्णय झाला आणि मला वाटतं काल 90 कोटी रुपये मला 67 कोटी या ठिकाणी भेदभाव बघितला नाही, ते थोरात साहेबाचं आहे, ते कोल्हे साहेबाचं आहे किंवा कुणाचं आहे, सर्वांना न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी विखे पाटील साहेबांनी ठेवलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं 2014, 2019, 2024ला अनेक परिवर्तन झाले. मी ह्या ठिकाणी आमचे कॅप्टन जे आहेत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहेत आणि कॅप्टन म्हणून मी सैनिक आहे आणि कॅप्टनचा अधिक मी 5 कामं आमच्या कॅप्टनच्या सांगू शकतो. आपल्याला अनेक वर्ष सामाजिक काम करताना एखाद्या घरामध्ये करता माणूस असेल किंवा त्याच्या कुटुंबाचा आजारी पडल्यानंतर त्याला 2, 4, 5 लाख रुपये खर्च करणार असेल, फक्त त्या कुटुंबाला माहीत आहे की मुख्यमंत्री मदत करतो, पंतप्रधान महोदय त्यांना मदत करते. त्या ठिकाणी आमदाराच्या कार्यकर्त्याच्या मागे लागणं, खासदाराच्या कार्यकर्त्याच्या मागे लागणं आणि दिल्लीला आणि मुंबईला ते प्रकल्प देशाचे पंतप्रधानांना न्याय झाला आणि त्यामुळे 5 लाख लोक रुपयाचं इन्शुरन्स कव्हर देण्याचं काम हे मोदी साहेबांनी बघितलं. दलित आहे, सुवर्ण आहे, मुस्लिम आहे, अल्पसंख्याक आहे, सर्वांना न्याय देण्याची. दुसरी गोष्ट म्हणजे जो गरीब आहे तो उपाशी राहिला नाही पाहिजे म्हणून 80 कोटी जनतेला 5 किलो पर हेड फ्री धान्य देण्याचं काम केलेलं आहे. आणि हे फ्री धान्य 2029 1 लाख कोटी रुपये वर्षाला खर्च करणार आहे. आणि जे सरकार मला ते मनमोहन सिंग साहेबाचं होतं त्यावेळेस त्यांनी 70,000 कोटी, शरद पवार साहेब कृषी मंत्री होते आणि 70,000 कोटी रुपये शेतकऱ्यांचे माफ केले. आणखी पण टिपकी वाचा आमच्या सरकारमध्ये आम्ही देशात 70,000, मोदी साहेब 1 कोटी रुपये देतात पण कधी नाही. ते PM किसानच्या वतीने केंद्र 6,000 रुपये देतं आणि राज्य देखील 6,000, प्रत्येक शेतकऱ्याला 12,000 रुपये देणारं हे मोदी सरकार आहे. तिसरी गोष्ट म्हणजे ज्या कुटुंबाला, ज्या गावात पाणी पुरवठा योजना आहे अशा आपल्या जिल्ह्याला 4,500 कोटी ह्या जीवन मिशनची योजना, नळची योजना आपल्या जिल्ह्यामध्ये राहत. आणि म्हणून शेतकऱ्यांची बाजू घेणारं, अनेक कामं करणारं हे PM साहेब आहेत. आणि म्हणून 2024च्या निवडणुकीला आपल्याला देशाचं नाव जगामध्ये प्रसिद्ध करण्यासाठी आणि आपल्या शिर्डीचा खासदार मोदी साहेबांना मंत्री देण्यासाठी आपण loksabha च्या निवडणुकीला 2014 2019ला ह्या ठिकाणी आपण पुन्हा मला मोदी साहेबांना मत देण्यासाठी या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या आणि काळे साहेबांच्या आणि सर्व महायुतीच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो. 2014ला माझ्यावर प्रेम केलं, माझ्या कार्यकर्त्यावर सहकार्य केलं, 2019ला केलं, असंच प्रेम भविष्य काळामध्ये माझ्या आणि माझ्या सहकार्यावर या ठिकाणी नामदेव साहेबांच्या नेतृत्वाखाली बोलतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.